नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय छानपैकी मुलांच्या आवडीचे मटार नगेट्स. मस्त मटार आलेले आहेत, अगदी फ्रेश आणि गोड आहेत चवीला. तर चला बघूया मटार नगेट्स कसे करायचे ते. त्याच्यासाठी इथे मी फ्रेश मटार घेतलेले आहेत, वाटाणे, लसणाच्या पाकळ्या आहेत, एक सात आठ लसणाच्या पाकळ्या. आता हे ओबडधोबड आपल्याला फक्त वाटून घ्यायचं आहे. आपली पेस्ट तयार आहे. आता थोडंसं तेल, त्याच्यामध्ये जिरं टाकते. जिरं फुललं की थोडंसं हिंग टाकणार आहे आणि गॅस बारीक करून याच्यातच आता ही पेस्ट घालते. थोडं परतून घेऊया आपण हे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालतोय. साधारण एक दोन वाट्या पाणी घालतीये मी याच्यामध्ये. आपण ह्याच्यामध्ये रवा घालणार आहोत. समजा एक वाटी रवा असेल तर दोन वाटी पाणी घ्या. आता याच्यामध्येच त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी काळी मिरी पूड घालते. हे मिक्स हर्ब्स आहेत, साधारण एक चमचा मिक्स हर्ब्स आणि हे चिली फ्लेक्स आहेत ते घालते थोडे. हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. लहान मुलांसाठी करणार असाल तर मिरपूड आणि चिली फ्लेक्सचा अंदाज तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. आणि आता ह्याच्यामध्येच मी रवा घालते एक वाटी.
याला आपल्याला एक वाफ द्यायची. तर आता झाकून मी एक पाच मिनिटासाठी हे ठेवते. एक पाच मिनटं झालेली आहेत. आता हे मिश्रण आपण गार करून घेऊया. थोडं गार होऊ दे हे. हे आपलं मिश्रण आहे. याच्यामध्ये मी आता एक बटाटा उकडलेला आहे हा, तो किसून घालते. तर हे जरा सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. हे सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. आता इथे ना मी <clears throat> थोडासा मैदा घालतीये पोलपाटावर. तुम्ही मैदा घेऊ शकता किंवा कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. आणि याचा एक छोटा गोळा घेते, हाताला थोडासा मैदा लावून घेते आणि याची आपल्याला बळकटी करून घ्यायची. नगेट्स करतोय सो त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. एक झाला. आणि साधारण नगेटच्या आकाराचे आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. थोडासा मैदाचा हात घेतला आहे मी आणि हे आपण कट केलेले आहेत ना, हे जस्ट आपल्याला दोन्ही बाजूनी टॅप करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित होतील.
कारण सुरीने हे बघा, हे कधीतरी हे असं होतं ना, ते नीट दिसण्यासाठी एकत्र करायचं आणि दोन्ही साईडनी असं थोडंसं हलकं दाबून घ्यायचं. हे नगेट्स आहेत ना, हे तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवलेत, थोडासा त्याच्यावर मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर हे करायचं, भुरभुरायचं आणि एखाद्या हवाबंद डब्यात ठेवून तुम्ही हे महिनाभर फ्रीझरला ठेवू शकता. म्हणजे हवे तेव्हा पटकन तळून मुलांना खायला देऊ शकता. हे असे आपले नगेट्स तयार आहेत. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे, मी थोडंसं बघते. आता छान लालसर रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मस्त आपले नगेट्स तयार आहेत. अजून एक घाणा घालते. आपला दुसरा घाणा पण झालेला आहे. आता मी काय करणार आहे, हे तुम्ही असंही खाऊ शकता किंवा याच्यावर चाट मसाला भुरभुरला तरी चालेल. आता माझ्या लेकीला पेरी पेरी मसाला आवडतो, तर मी आज काय करणार आहे, हे नगेट्स घेतलेत, त्याच्यावर हा पेरी पेरी मसाला आहे माझ्याकडे, तो घालतीये थोडा आणि असं हलवायचं म्हणजे तो व्यवस्थित लागतो सगळीकडे. आणि आता आपण हे सर्व करूया. एक मी तुम्हाला दाखवते, बाहेरनं मस्त क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आहे की नाही, करायला सोपे. आणि तुम्ही हे करून मी मगाशी म्हटलं तसं ठेवू शकता फ्रीझरमध्ये, जवळपास एक महिना हे व्यवस्थित राहतात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.